तुम्ही सगळ्यांनी कोर्सेस घेतले आहेत, चार्ट्सचे अभ्यास केले, कॅन्डलस्टिक पॅटर्न्स पाठ केले आहेत, पण तुमचा P&L अजूनही रोलर कोस्टर सारखा दिसतो. का? कारण ट्रेडिंग म्हणजे माहिती समजणे नाही, ते अंमलबजावणी आहे. आणि आज मी दाखवेन की AIANT कसे सैद्धांतिक ट्रेडर्सना सातत्यपूर्ण नफा मिळवणाऱ्यात बदलते. प्रत्यक्ष ट्रेड रिपोर्ट्स, बहु ॲसेट चाचणी आणि कोणतेही बॅक टेस्टेड फॅन्टसीज नाहीत.
समस्या: कोर्सेस ट्रेडर्सना का अपयशी करतात?
बहुतेक कोर्सेस काय ट्रेड करावे हे शिकवतात, कसे ट्रेड करावे हे नाही. हे निवडक उदाहरणे दाखवतात, पण कधीही सिद्ध करीत नाहीत की त्यांचा प्लॅन दररोज अनेक ॲसेट्सवर प्रत्यक्ष मार्केटमध्ये चालतो.
आमच्या विश्लेषणात 1000 ट्रेडर्सची माहिती घेण्यात आली, ज्यांपैकी 84% पैसे गमावतात, अगदी 3+ कोर्सेस केल्यावर देखील, कारण त्यांच्याजवळ रिअल टाइम एक्झिक्युशन फ्रेमवर्क्स नाहीत.
The AIANT difference: proof over theory.
आम्ही स्वप्न विकत नाही. आम्ही आमचे ट्रेड्स दररोज 6 ते 9 तास थेट दाखवतो, नंतर त्याचे व्हेरीफाईड परफॉर्मन्स रिपोर्ट्स प्रकाशित करतो. उदाहरण 1: 24 ऑगस्टला BTCUSD 1,17,492.75 breakout level ओळखले. अंदाज नाही, फक्त प्राइस ॲक्शन ट्रिगर्स. उदाहरण 2: सेन्सेक्स एक्सपायरी डे कॉल 90 मिनिटात 264 पॉइंट्स मिळवले. हे तुम्ही लाईव्ह ऑन our YouTube channel पाहू शकता. शिक्षक जसे नुकसान लपवतात तसं आम्ही करत नाही. आम्ही प्रत्येक ट्रेड दाखवतो, जिंकलेले आणि साईडवेज डेज सुद्धा, कारण पारदर्शकता विश्वास निर्माण करते.
बहुतेक ट्रेडर्ससाठी हे कसे काम करते?
मी भागात उत्तर देतो. प्रथम, Analytical ट्रेडर्ससाठी AIANTच्या 30 मिनिट टाइमफ्रेम अनालिसिसमुळे गोंधळ दूर होतो आणि institutional grade entry exit precision मिळते. पुढे, Frustrated ट्रेडर्ससाठी दुसऱ्यांना ब्लेम करणे थांबवा. आमचे संकेत ऑटो अडॅप्ट होतात वोलॅटिलिटीला, त्यामुळे तुम्ही प्लॅनप्रमाणे ट्रेड करता, भावना नाही. पुढे, Skeptics ट्रेडर्ससाठी आमचा फ्री लाईव्ह स्ट्रीम रोज फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर बघा. सिस्टीम कसे काम करते हे प्रत्यक्ष पहा. कोणतीही इंटरप्रिटेशन गरज नाही.
अखेरीस कॉल टू ॲक्शन: कसे जॉईन करायचे?
जर तुम्हाला शिकणे आवडते पण कमाई होत नाही, तर सबस्क्राईब करा. आणखी कोणत्याही कोर्स घेण्याच्या किमतीपेक्षा कमी दरात तुम्हाला मिळेल रोजचे live sessions, 30 minute chart breakdown, verifiable trade reports already available on website, just you have to visit.
म्हणून धन्यवाद जयेशजी. आता मला खात्री आहे की श्रोते सकारात्मक पावलं उचलतील, कारण तुमच्या बाबतीत अगदी खरेदी करण्यापूर्वी नो कॉस्ट किंवा 100% education is free आणि रोज live trader and watch and learn from Facebook, YouTube, Instagram. धन्यवाद.
धन्यवाद आणि छान दिवस घालवा.
शेवटी मला सांगायचे डिस्क्लेमर: AIANT हे एक ट्रेडिंग टूल आहे, इन्व्हेस्टमेंट अडवाईस नाही.
Past performance doesn't guarantee future results. पण तुम्ही तयार असाल तुमचे ज्ञान रिअल टाइम एक्झिक्युशनला लागू करायला.